नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय ससंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्ती दासू अवधारी जोजी. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्य अर्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया मजरदई सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरु म्हणून विशेष अत्यादरू विवेकावरी जयांचे केल्या स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण तेची वंदू श्री सद्गुरु चरण ते नमस्कारणी. आता आता माझ्या भावा अंतराय नको देवा आले भागा ते करीतो तुझेच नाम उच्चारितो दृढ माझे मना येथे राखावे बांधुणा आले भागा ते करीतो तुझेच नाम मी उच्चारितो. तुका मने वाटे आता नको फुटू दे उफाटे आले भागा ते करीतो तुझेच नाम मी उच्चारितो. मस्तक हे पायावरी या warkari संतांच्या आया warkari संतांच्या या warkari संतांच्या
मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या वारकरी संतांच्या वारकरी संतांच्या
मस्तक हे पायावर या
मस्तक हे पायावरिया वारकरी संतांच्या वारकरी संतांच्या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. देव देव म्हणून व्यर्थ का हिंडसी, देव देव म्हणून व्यर्थ का हिंडसी, निज देव नेनसी मुळी कोण. देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही ठाव कोठे काही. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी, प्राप्त स्थली, प्राप्त घटिका कीर्तन रूपी सेवेसाठी उपस्थित केलेला अभंग जगदवंदनी जगद्गुरु देव मान्य विश्व मान्य जगमान्य या असणाऱ्या विश्वाची माऊली महावैष्णव माऊली ज्ञानोबराया या ज्ञानेश्वर महाराजांचा अभंग आज या कीर्तनरूपी सेवेसाठी उपस्थित केला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
अभंग संत श्रेष्ठ महावैष्णव माऊली ज्ञानोबरायांचा आहे. ज्ञानोबरायांच्या गाथ्यातील अभंग आहे. अभंग तीन चरणांचा आहे. प्रत्येक जीव भगवान परमात्म्याच्या शोधार्थ निघालेला आहे, परंतु ज्याच्या शोधार्थ तो निघालाय त्याचा पत्ता अजून कोणाला माहिती नाही. अरे तुम करते इसलिए हम करते, करने में थोडा बहुत फेर पडते है, या न्यायाने तुम्ही आम्ही भक्ती करतोय, परंतु खऱ्या अर्थानं त्याचा मुक्काम कुठे आहे, खऱ्या अर्थानं त्याचं वास्तव्य कुठे आहे, याचं प्रतिपादन आजच्या अभंगात. विठ्ठल. अभंगाला प्रारंभ करण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं उचित आहे, महत्वाचं आहे. सालाबाद प्रमाणे याही वर्षी आलेला अखंड हरिनाम सप्ताह, महिला रामकृष्ण हरिजप अखंड नाम सप्ताह, वर्ष किती? वर्ष आहे नववे. आणि या नवव्या वर्षातील नवव्या वर्षातील सहावी, नववी आणि सहावी आहे की नाही? तीन एक तीन, तीन दोन्ही सहा आणि तीन त्रिक
नऊ.
वर्ष आहे नववे, सेवा आहे सहावी. सहाव्या क्रमांकाचे कीर्तन पुष्प तुमच्याच एका लेकीच्या वाटेला आलंय. विठ्ठला विठ्ठला. भगवंताची दया आहे आणि असणार वैकुंठवासी बाबुराव वाघ गुरुजी वास्तविक बऱ्याच ठिकाणी अजून सुद्धा महिला भगिनींना कीर्तन करण्यासाठी किंवा भजन करण्यासाठी अजून सुद्धा त्रास होतो आहे. परंतु या महाभाग असणाऱ्या संतांना, संत मी त्या असणाऱ्या गुरुजींना पदवी देईल का? त्यांनी असणाऱ्या प्रत्येकामध्ये भगवंताचं वास्तव्य पाहिलेलं आहे. भगवंताची असणारी जाण त्यांना होती. त्यांनी कुठेच भेद ठेवलेला नाही. वास्तविक प्रत्येक ठिकाणी भेद आहे मै बाप. मला म्हणायचंय, ज्याने भेद ठेवलाय तो कितीही मोठा असणाऱ्या गादीवरती बसलाय, बाबा झालाय, तरी तो त्या लायकीचा नाहीये की ज्याच्यामध्ये अजून भेद शिल्लक आहे. मला म्हणायचंय, जे वाघ गुरुजी होते त्यांच्यात भेद शिल्लक नव्हता, म्हणून ही क्रांती त्यांनी घडवली आहे. टाळ्या तर वाजवा ना. तुम्हाला वाटत असेल यांच्यासाठी तरी काय टाळ्या वाज, अरे स्त्री शक्तीचा जागर आहे, सोपं नाही. हा स्त्री शक्तीचा जागर आहे माय बाप, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. अरे जो पुरुष करत नाही ते आज महिला करून दाखवते, त्याचं उदाहरण आहे. विठ्ठल. आणि त्यांना साथ करणारे आहेत माझ्या पित्या समान गुरुवरी असणारे, माझ्यावरती वडिलाप्रमाणे प्रेम करणारे आदरणीय हरिभक्तीपरायण पांचाळ बाबा. तुम्हा संत सज्जनांची सेवा बाबांच्याकडनं, काळे महाराजांच्याकडनं, काळे ताईंच्याकडनं तुम्हा संत सज्जनांची सेवा या लेकराकडे आलेली आहे. तुमच्या सेवेला उत्तीर्ण होण्याचा थोडासा प्रयत्न मी करणार आहे. विठ्ठला. इथे हे वातावरण माय बा खरं पाहिलं.